Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
आमदारकीमुळे प्रत्येकाचं काहीतरी सुटलं, म्हणजे बघितल्यावर आमदार झाल्यासारखं वाटतं, पण तुम्ही आमदार झाल्यामुळे तुमचं काय सुटलं आणि काय मिळालं? कोणी कोणी हा नाही आहे आहे.
तसं पाहायला गेलं तर राजकारणामध्ये जे पूर्ण वेळ आमच्यासारखे पुढारी किंवा नेते मंडळी, राजकारणी ज्यावेळेस समाजकारण करतात त्यावेळेस त्यांचं पहिल्यांदा कुटुंब सुटतं.
हम्म.
कारण कुटुंबाला, आईवडिलांना, आजी आजोबांना किंवा मुलांना, बायकोला आम्ही वेळ देऊ शकत नाही.
हम्म.
आणि माझं पाहायला गेलं तर माझं कुटुंब आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, मी कार्डिओलॉजीचं शिक्षण घेतलेलं आहे, तर वैद्यकीय क्षेत्र खूप मी मिस करतो आहे.
हम्म. मिस करताय. अच्छा.
माझ्यासाठी खरं खूप मोठा प्रश्न आहे, कारण मी गेले 20 वर्ष श्रमजीवी संघटनेचं सक्रिय काम करत होते, संघटनेची कार्याध्यक्ष पण होते आणि आता वसईची आमदार झाल्यामुळे एक वसई मतदारसंघामध्ये मी बांधली गेलेली आहे. त्याच्यामुळे जे 4 जिल्ह्यांमध्ये मी फिरायची, काम करायची, गोरगरिबांच्या अन्यायाविरोधात आवाज उठवायची, तर मला असं वाटतं ते काम थोडंसं कमी झालंय श्रमजीवी संघटनेचं किंवा लोकांसाठीच्या हक्कासाठीचं जे काम करत होती. पण आता एका विशिष्ट मतदारसंघासाठी म्हणून काम करते, त्यात तोही अनुभव वेगळा आहे आणि महाराष्ट्राची विधानसभेची सदस्य असल्यामुळे मला विधानसभेत येऊन त्यांचे प्रश्न मांडता येतात, तर ती एक चांगली गोष्ट झालेली आहे.
सना?
आमदार निवडून आल्याच्या नंतर, आता आधीचा मी सांगते, जेव्हा मतदारसंघात काम करत होते तेव्हा ग्राउंड लेवलवर खूप माझं अटेंडन्स होतं आणि प्रेझेन्स होतं. पण निवडून आल्यानंतर अधिवेशनला एक पूर्ण महिना जात आहे, नंतर आपल्याला मीटिंग्स घ्यायला लागत आहे, मंत्रालयात जायला लागत आहे, हे सगळे करून नंतर फील्ड वर्कसाठी आपल्याला काम खूप कमी भेटतंय.
हम्म.
त्याच्या जसं आमच्या डॉक्टर साहेबांनी सांगितले की फॅमिलीचा वेळ, पर्सनल टाईम आणि फील्डवर टाईम, मीटिंगसाठी टाईम. काल सभागृहात आम्ही एक डिस्कशन केलं होतं, एक सभागृह स्थगित झालं होतं 5-10 मिनिटासाठी, आम्ही डिस्कस करत होतो की बाबा फक्त माइंड काम करताय आता, फिजिकल ॲक्टिव्हिटी जसं प्रेझेन्स आपल्या फील्डवर पाहिजे ते जास्त होत नाही.
हम्म. हा.
पण आपल्याला आता मान्सून चालू आहे, मान्सूनच्या नंतर फील्डवर आपण कसं परत ॲक्टिव्ह होऊ, कारण इलेक्शनच्या आधी 1-2 वर्ष आपण खूप फील्डवर फिरते, पण तसंच आपण लोकांसोबत फील्डवर फिरले, त्यांचा काय विषय आहे ते समजून घेणे आणि ते समजून घेण्यानंतर त्याचं समाधान कसं करायचं, ते आम्हाला एक नवीन काय बोलतात त्यांना की एक चॅलेंजसारखं आहे आमच्यासाठी, कारण फील्ड, पर्सनल आणि होम तो आहेच आणि महिलांसाठी तर खूप मोठं चॅलेंज असते, कारण विवाहित महिलांसाठी तो बायको आहे त्याची एक जबाबदारी आहे, आम्ही आई आहे त्याची एक जबाबदारी आहे, फॅमिलीचं आहे, नंतर घर.
फिरतो. हम्म.
आणि आपल्या इंडियन सिस्टममध्ये सर्वांना माहीत आहे मुलीचा मुलाचा जे देखभाल आहे, कितीही तू कोणीही सुपरवाईज केलं तर मायन्यूटली तर आईलाच बघायला लागतंय. नंतर कुकिंगचा पण तुम्ही कितीही कुक ठेवा, शेफ ठेवा, पण किचनमध्ये जे मायन्यूट मायन्यूट डिटेल्स आहे महिलांनाच बघायला लागतंय. आणि परत पूर्ण सिस्टम हाऊसमध्ये सकाळी विंडो ओपनिंग आणि रात्री डोअर क्लोजिंग हे दोघेच विषय महिलालाच करायला लागतं, कारण ते असं आहे आणि मला पण ते आवडतंय. ठीक आहे, होममध्ये आम्ही I am the queen and when I am in office my husband is the king, तो ऐसा एक ॲडजस्टमेंट हमेशा से था अँड मला असं वाटतं की ते एक छान पद्धतीने चालतंय.
अच्छा.
पण ते घेऊन सोबत नवीन जिम्मेदारी, फील्डचं जिम्मेदारी, लोकांची जिम्मेदारी मी 5 वर्ष आधीच चालू केलं होतं. मी लोकांना खूप जवळतून बघितलंय तिकडे माझ्या मतदारसंघात, त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या सोबत जेवण करणे, त्यांच्या गलीचे पाण्याचे सगळे प्रश्न कसं करायचं ते होतं, एक चॅलेंज होतं, पण ते मी कव्हर केलंय. पण त्याच्यानंतर आता जे मीटिंगचा, मंत्रालयाचा, विधानभवनचा प्रश्न घ्यायचा आहे आपल्याला, त्यांच्या विषयावर बोलायचं आहे आणि कसं सॉल्व्ह करायचं, ते एक जे नवीन चॅलेंज आहे त्याला बॅलन्स करण्यासाठी एक मला पण ते बॅलन्सिंग जे स्किल आहे आता शिकवायला लागते.
एक म्हणजे.